माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, प्रभू येशूने आपल्या शिष्यांना विचारलं की लोक मला कोण म्हणून म्हणतात, लोक मला कोण म्हणून ओळखतात? आणि शिष्याने उत्तर दिलं, पुष्कळ लोक तुम्हाला योहान समजतात, तो योहान मेलेला आहे, तो पुन्हा जिवंत झालेला आहे. पुष्कळ लोक तुम्हाला एलिया संदेष्टा समजतात, पुष्कळ लोक तुम्हाला यिर्मया संदेष्टा समजतात. यिर्मया हा मोठा संदेष्टा होऊन गेला आणि पुष्कळ लोकांना असं वाटतं एखादा जुन्या काळ करारातला संदेष्टा जो आहे, जो मेला होता, तो आता जिवंत झालेला आहे. येशूने विचारलं, पण तुम्ही मला कोण म्हणून समजता? तुम्ही माझे शिष्य आहात, तुम्ही माझ्या बरोबर बरोबर असता, तुम्ही मला कोण समजता? पेत्राने उत्तर दिलं. पेत्र म्हणाला की आपण ख्रिस्त आहात, जिवंत देवाचे पुत्र आहात. आणि येशू लगेच त्याला म्हणाला, धन्य तुझी शिमोन बारयोना, रक्त आणि मांस यांनी नव्हे तर माझ्या स्वर्गातील पित्याने हे तुला प्रगट केलेलं आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, येशू ख्रिस्त या जगात येऊन गेलेला आज 20 शतकं उलटून गेली आणि या 20 शतकामध्ये जगातील बुद्धिमान लोक, विद्वान लोक, विचारवंत लोक येशूला ओळखू शकले नाहीत. येशूला ओळखण्याचा प्रयत्न त्याने आपल्या बुद्धीने केला आणि कोणीही मनुष्य बुद्धीने देवाला ओळखू शकत नाही. येशूचं जीवनच एवढा मोठा प्रश्न आहे की कुणाला तो त्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाहीये. येशूचं जीवन एक मोठं कोडं आहे आणि हे कोडं विचारवंतांना कधी उलगडलेलं नाहीये. येशूविषयी ते एक अंदाज बांधतात आणि लगेच त्यांचा अंदाज चुकतो. काही लोक म्हणतात येशू एक मोठा गुरु होऊन गेला, पण लगेच त्यांना कळतं एक गुरु एवढे मोठे चमत्कार कसे करू शकतो. कधी कधी त्यांना असं वाटतं येशू एक मोठा संत होऊन गेला, मग संत असे चमत्कार कसे करू शकतो. कधी कधी त्यांना असं वाटतं की तो एक मोठा विचारवंत, विद्वान, बुद्धिमान माणूस होऊन गेला, मग पुन्हा त्यांना असं वाटतं असा कोणता विचारवंत आहे की जो मेलेल्यातनं उठलेला आहे. येशूविषयीचे सगळे अंदाज चुकतात. येशूच्या जीवनाविषयी कोणत्याही विचारवंताला अंदाज करता येत नाही. आणि काही लोक मूर्खपणाच्या प्रतिक्रिया व्यक्त करतात, मूर्खपणाचे अंदाज बांधतात. परंतु माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींनो, गेली 20 शतकं मानव जातीसमोर येशूचं जीवन एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. येशूचा जन्मच मुळे चमत्काराने झाला. मानवी बुद्धीला न उलगडणारा एक कोडं आहे. 33 वर्ष येशू या जगामध्ये होता. त्याचं जीवन एवढं चमत्काराने भरलेलं आहे की कुणालाही त्याचं कोडं उलगडत नाहीये. आंधळ्यांना दृष्टी दिली, मुक्यांना वाचा दिली, बहिऱ्यांना श्रवण शक्ती दिली, लंगडे चालते केले, अशुद्ध आत्मे काढले, मेलेले उठवले. इतकंच नव्हे, एकदा तो मचव्यामध्ये होता आणि मचवा बुडू लागला होता, जोराने वादळ होत होतं. तो उठला आणि त्याने वाऱ्याला धमकावलं, वारा पडला, समुद्राला धमकावलं, समुद्र शांत झाला. शिष्य म्हणाले, हालेलुया. शिष्य म्हणाले, हा आहे तरी कोण? वारा व समुद्र यांना आज्ञा करतो आणि वारा समुद्र देखील त्याचे ऐकतात. हा आहे तरी कोण? माणूस हे करू शकत नाही हे त्यांना चांगलं कळत होतं. आणि आजही लोकांना कळतं की माणूस हे करू शकत नाही आहे. जे येशूने केलेलं आहे ते माणसाला शक्य नाही आहे, तो माणूस असणंच शक्य नाही आहे. Hallelujah, hallelujah. जो जग जिंकायला निघाला होता तो नेपोलियन बोनापार्ट येशू ख्रिस्ताविषयी म्हणतो की मी माणसांना ओळखतो आणि मी तुम्हाला सांगतो की येशू ख्रिस्त मनुष्य नाही आहे. मी जेव्हा येशूविषयी वाचतो तेव्हा त्याचा आत्मा मला घाबरवून टाकतो. एवढं सामर्थ्य या येशूमध्ये आहे असं नेपोलियन बोनापार्ट म्हणतो. समुद्राला चुप करणारा आणि वाऱ्याला चुप करणारा माणूस असू शकत नाही. Hallelujah, hallelujah. Lazarus मरून 4 दिवस झाले होते. येशू म्हणाला, लाजरस बाहेर ये, आणि तो बाहेर आला. तो मरून 4 दिवस झाले होते आणि मेलेला माणूस बाहेर आला. माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींनो, हे कसं घडू शकतं? माणसाला हे अशक्य आहे, हे फक्त देवच करू शकतो. आणि म्हणून येशूचं जीवन गेली 20 वर्षे मानव जातीसमोरचं मोठं कोडं आहे. तो मेला कसा? एक पोलीस इन्स्पेक्टर येशू ख्रिस्ताकडे कसा आला त्याची एक सुंदर कहाणी आहे. तो म्हणाला, मी एकाच घटनेमुळे येशूकडे आलो. येशूने सांगितलं, बापा मी माझा प्राण तुझ्या हाती सोपवतो. आणि मग तो मेला. अशा रीतीने कोणी मेलेला नाही आहे. स्वतःचा प्राण पित्याच्या हाती त्याने दिलेला आहे आणि मग तो मेलेला आहे. प्राण देणारा फक्त देव असू शकतो, माणूस असू शकत नाही. Hallelujah, hallelujah. सगळी माणसं मरतात कारण त्यांना माहित नाही ते कधी मरणार आणि त्यांचा प्राण घेतला जातो. पण येशूने प्राण दिला. ज्यांचा प्राण घेतला गेला अशी करोडो माणसं या जगात आहेत ती होती, पण ज्याने प्राण दिला असा एकच जगात होऊन गेला आणि तो येशू आहे. Hallelujah, hallelujah. आणि माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींना, येशू मेला, त्याला पुरण्यात आलं, तिसऱ्या दिवशी तो जिवंत उठला. जगाच्या इतिहासामध्ये मेलेल्यातनं जिवंत उठणारा एकच. उठल्यानंतर 40 दिवस आपल्या शिष्यांबरोबर राहिला. एक दिवस नाही, 2 दिवस नाही, 3 दिवस नाही, 40 दिवस शिष्यांबरोबर राहिला. 40 दिवस त्याने शिष्यांना प्रवचन दिली, शिक्षण दिलं, देवाच्या राज्याच्या गोष्टी समजावून दिल्या. आणि त्याने पृथ्वी कशी सोडली? पृथ्वी त्याने कशी सोडली? तो शिष्यांच्या सोबत उभा राहिला, त्यांच्या डोळ्यादेखत वर घेतला गेला. जगाच्या इतिहासात असा एकच मनुष्य जो अशा रीतीने पृथ्वी सोडतोय. त्याने पृथ्वी अशा रीतीने सोडली, त्याच्या शिष्यांच्या डोळ्या देखत तो स्वर्गात चढून गेला.
माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, म्हणूनच येशू म्हणाला की मांस आणि रक्त म्हणजे तुझ्या देहाने तुला हे प्रगट केलेलं नाही आहे, माझ्या स्वर्गातील पित्याने तुला दाखवून दिलेलं आहे की मी देवाचा पुत्र आहे. Hallelujah, hallelujah. बुद्धी कितीही चालवा, येशूविषयी काही अंदाज बांधा, तुम्हाला येशूचं जीवन उलगडणार नाही. तुम्ही म्हणाल येशू असा होता आणि तसा होता आणि तसा होता, हा तुम्ही काही म्हणा, तुम्हाला येशूचं जीवन उलगडणार नाही. येशू ख्रिस्त खरोखर कोण आहे हे समजण्यासाठी बुद्धी कामाची नाही आहे. हे समजण्यासाठी देवाची कृपा लागते. देवाने आपल्याला शिकवल्याशिवाय आपल्याला येशू कोण आहे हे समजणार नाही. ते मोठं रहस्य आहे आणि ते रहस्य फक्त परमेश्वर पिताच प्रगट करू शकतो. माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींनो, येशूला खरोखर समजून घ्यायचं असेल तर आपल्या परमेश्वर पित्याची कृपा पाहिजे. हात जोडून पित्याला सांगायला पाहिजे, पित्या मला प्रगटीकरण दे तुझ्या पुत्राविषयी, येशू कोण आहे ते मला समजावून दे. पण माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींनो, एकदा का तुम्हाला येशू समजला की तुमचं जीवन बदलून जाणार. एकदा येशू आपल्याला समजला की आपल्या अंतःकरणामध्ये मोठा प्रकाश येतो, मोठी शांती येते, मोठा आनंद येतो, मोठं सामर्थ्य येतं. माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींनो, अनेक गोष्टींची ओळख आपण करून घेतो, परंतु एकाची ओळख करून घेणं अतिशय फायदेशीर आहे आणि तो म्हणजे देवाचा पुत्र येशू ख्रिस्त. ह्या येशूची आपल्याला पूर्ण ओळख होणं आपल्या भल्याचं आहे, फायद्याचं आहे. कारण तो एकदा आपल्या ओळखीचा झाला की आपण आहोत तसे राहत नाही. परमेश्वर जेव्हा आपल्या अंतःकरणामध्ये वास करतो तेव्हा आपलं जीवन पूर्णपणे बदलून जातं. आपण जुने राहत नाही, आपल्यामध्ये नवं सामर्थ्य येतं. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, येशूविषयी जाणून घेण्यामध्ये तुम्ही जेवढा वेळ घालवत आहात त्यातला एक सेकंदही फुकट जाणार नाही. या ठिकाणी एखादा माणूस असेल की जो कोल्हापूरवरनं दर रविवारी किंवा दर शनिवारी इकडे येत असेल, मी तुम्हाला खात्रीने सांगतो तो जे काही शिकत आहे ती त्याच्या आयुष्याची शिदोरी आहे. Hallelujah, hallelujah. तो जे ज्ञान घेत आहे ते त्याच्या आयुष्याचा खजिना आहे आणि हा खजिना त्याला कधीही संपणार नाही. तुम्ही कुणाविषयी शिकला आहात ते महत्वाचं आहे. मी जग जिंकायला निघालेल्या नेपोलियनविषयी शिकू शकतो, टॉलस्टॉय बद्दल शिकू शकतो किंवा अजून कोणत्या मोठ्या नेत्याविषयी शिकू शकतो. ते ज्ञान मी लोकांना असं वाटू शकलो नसतो हजारो लोकांसमोर. पण मी येशूचं ज्ञान घेतलं आणि ते येशूचं ज्ञान मी वाटतोय आणि ते ऐकण्यासाठी हजारो लोक येत आहेत. लोक काय येशूविषयी ऐकायला येतात? कारण येशूचं जीवन आहेच मुळी तसं, त्याचं जीवनच मुळी तसं आहे, त्याचे शब्दच मुळी तसे आहेत, त्याची वचनं तशी आहेत, त्याचं सामर्थ्य तसं आहे. येशू कोणी मेलेली व्यक्ती नाही आहे. येशू जिवंत देव आहे, जिवंत आहे, तो मेलेला नाही आहे, तो उठलेला आहे आणि तो त्याचं कार्य करतो आहे. तो आम्हाला डोळ्यांनी दिसत नाही आहे, पण त्याचं कार्य चालू आहे. त्याच्या कृतीवरून आपण समजू शकतो की तो जिवंत आहे. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, येशूने त्याच्या शिष्याला शाबासकी दिली की धन्य तुझी, तू मला ओळखलास, तू मला ओळखलास, हे तुझं भाग्य आहे. माझ्या पित्याने तुला हे प्रकट केलेलं आहे, माझ्या पित्याने तुला हे दाखवलेलं आहे की मी कोण आहे. माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींना, आपण सुद्धा देवाकडे मागणी केली पाहिजे, याचना केली पाहिजे, हे परमेश्वर पित्या, तुझ्या पुत्राची ओळख मला करून दे, येशूची मला ओळख करून दे. माझ्या बुद्धीने मी ओळख करून घेऊ शकत नाही, मी पुस्तकं वाचून त्याची ओळख करून घेऊ शकत नाही, मला तू स्वतः ओळख करून दे. माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींना, येशू कोण आहे हे जर आपल्याला कळलं तर आपण आहोत तसं राहणार नाही, जीवन पूर्ण बदलून जाईल. तुम्हाला सत्य समजेल, तुम्हाला प्रकाश मिळेल, शांती मिळेल, आनंद मिळेल, भीती नाहीशी होईल, भीती नाहीशी होईल. कारण तो नेहमी आपल्या बरोबर आहे आणि तो आपली काळजी घेतो, तो आपल्याला सगळं काही देतो. भीती बाळगायचा प्रश्नच उरत नाही. Hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींना, लोक अनेक गोष्टींची ओळख करून घेतात, अनेक माणसांची ओळख करून घेतात, पण ज्याची ओळख करून घेतली पाहिजे असा एक आहे आणि तो येशू आहे. त्याची पूर्ण ओळख करून घ्या, अर्धवट ओळख नको, थोडीशी ओळख नको, पूर्ण ओळख. तुमच्यापैकी जे लोक लांबून इकडे आलेले आहेत आणि नेहमी इकडे येतात त्यांना मी सांगतो, तुमचा वेळ कधीच फुकट जाणार नाही. तुम्ही जे ज्ञान घेत आहात ते तुम्हाला आयुष्यभर उपयोगी पडणार. हालेलुया.